जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक शिक्षक व मुख्याध्यापक व विषय शिक्षक आपल्या कार्यालयाने मतदान केंद्र अध्यक्ष म्हणून नेमणुका केल्या आहेत. मतदान अधिकारी क्रमांक 1, 2 व 3 म्हणून काम करण्यास तयार आहेत तरी तसेच BLOचे काम करीत असून परंतु मतदान केंद्र अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक व मुख्याध्यापक व विषय शिक्षक यांनी आज पावेतो कामे केलेली नाहीत. त्यामुळे केंद्र अध्यक्ष म्हणून काम करण्यास खूपच अडचणी निर्माण होतील. म्हणून ग्रामपंचायत निवडणूक 2020 अंतर्गत केंद्र अध्यक्ष म्हणून दिलेल्या नेमणुका रद्द कराव्यात, असे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
आपल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी आपल्या प्रशासनाने निवडणूक कार्यक्रम डिक्लेअर झाल्यानंतर आमच्या प्राथमिक शिक्षकांना प्रेसिडिंग ऑफिसर म्हणून कामकाज दिलेलं आहे आणि काही ज्युनियर माध्यमिकचे, ज्युनियर कॉलेजचे काही प्राध्यापक जे आहेत त्यांना प्रेसिडिंग ऑफिसर म्हणून 1, 2, 3 पोलिंग ऑफिसर म्हणून त्यांना कामकाज देण्यात आलेलं आहे. अनुभव आमच्या प्राथमिक शिक्षकांना प्रेसिडिंग ऑफिसरचा नसल्यामुळे आम्ही एक विनंती केली की प्रेसिडिंग ऑफिसरऐवजी आमच्या शिक्षक बंधूंना त्या ठिकाणी पोलिंग ऑफिसर म्हणून कामकाज देण्यात यावं. तसंच काही आमच्या कर्मचारी शिक्षक बंधू जे आहेत त्यांना BLOची कामं दिलेली आहेत, काही केंद्रप्रमुखांना सुपरवायझर म्हणून कामं दिलेली आहेत त्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत. आणि म्हणून अशा कर्मचाऱ्यांना, आमच्या शिक्षक बंधूंना आणि केंद्रप्रमुखांना जे दिलेलं कामकाज आहे तर ते पण काढून त्या दिवशी त्यांची मदत त्या ठिकाणी निवडणूक मतदान प्रक्रियेसाठी त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांची मदत लागते. आणि म्हणून अशा कर्मचाऱ्यांना BLO असतील किंवा पर्यवेक्षक असतील, सुपरवायझर, तर यांची केलेली नेमणूक रद्द करण्यात यावी आणि त्यांना त्या निवडणूक कामी त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी त्यांना संधी देण्यात यावी. कारण त्या ठिकाणी त्या
MDTVसाठी अभिजित मोहिते, धुळे.